नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपली भेट झालेली आहे. तर आपण सर्व चाललो आज कॉलसाठी. बँजोची सुपारी आपल्याला आपल्या भावाकडे. त्याच्या 1.5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन आहे, आपण तिथे चाललो आहे. खाली सगळी तयारी चालू आहे. मी आलो इथे थोडे पट्टे घ्यायला आलो होतो. पट्टे ठेवलेले आहेत, ते पट्टे घेतो आणि खाली तुम्हाला तयारी दाखवतो बाकी सगळी काय चालू आहे ते. खाली सगळी तयारी चालू आहे.
हे बसून बसून पकड पकड.
सगळं सामान काढून झालेलं आहे,
मला प्रॅक्टिस करायला
आता जायचं आहे.
ठीक आहे तुला.
प्रॉपर तयारी सगळी चालू झाली. सगळेजण आहे तिथे,
हे तर सामान जाऊ दे ना पुढं.
अरे सामान काढा ना बाहेर, तोपर्यंत तू रिक्षा घेऊन ये.
सगळी तयारी चालू झालेली आहे. सगळेजण आहे तिथे, सामान वगैरे काढलेलं आहे. तर रोहितला बोलवलेलं आहे आम्ही.
समोर समोर चालू होते.
तर रोहित रिक्षा घेऊन येतोय. रिक्षातनं आम्ही सगळं सामान टाकून मग चाललो तिथे.
थोडीशी जरा पूर्ण टाईट करू नको.
तिथे जाऊन तुम्हाला मग सेटअप वगैरे दाखवतो. सो गाईज, आम्ही चाललोय आता. आम्ही तिघ जण पुढे चाललोय, बाकीचे रिक्षाने येतील सामान घेऊन. मी चाललोय, सारी चाललाय आणि पाठी हार्दिक आहे उर्फ बाबू, पोरींचा छावा.
आवाज काढू नको.
आता आपण चाललोय सारीच्या एरियाच्या इथनं समोर.
आमच्याकडे माझ्या एरियातली पोरं बघा कशी खेळ बघा.
यार भाई, ये देखा सारीचे मित्र.
दाखवा दाखवा पब्लिक दाखवा. आलो तर बोलो.
पाहिलं,
शेवट आहे, शेवट रे.
बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा ब्लॉग चालू केलाय. बघू आता. मध्येच म्हणजे पोरं आमची शॉर्ट असल्यामुळे काही ब्लॉग वगैरे बनवता येत नव्हता. आज पोरं आहेत, बघू काय होतं.
माहित नाही रे मला.
काल म्हणजे आगमनाच्या पण सुपाऱ्या होत्या, पण आता पोरं वगैरे सगळे वाजवत असताना ब्लॉग वगैरे बनवता आला नाही. आज 1.5 दिवसाच्या विसर्जनाचा आहे ब्लॉग, 2 सुपाऱ्या आहेत. दुसरीचा बघूया, जर ब्लॉग बनवता आला तर नक्की बनव, पण आताचा नक्की आम्ही बनवतोय.
काय सांगतो नीट ऐकून घ्या. पुढचा ब्लॉग मी शूट करणार.
आणि आताची सुपारी स्टँडिंग आहे, नंतरची सेकंड आहे ती रनिंग आहे.
किती किती जण
पहिली सुपारी आम्हाला इथेच होती, या काकांच्या इथे. आता त्याच्या विरुद्ध त्यांच्या समोर साईनाथ मित्र मंडळ.
इथे सुपारी आहे, इथे सगळं सामान.
प्रसाद घे की.
प्रसाद खायला मिळेल म्हणून सारखा सारखा पाया पडणारा उर्फ बाबू.
तो बघा.
तो बघा प्रसाद चोर.
परत ये, परत ये. या ते.
आले आहेत एक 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 यायला चालू झालेत.
हा महिना किती आहे? नववा महिना ना रे.
याचा गेम केलेला आम्ही, याला परत बोलून परत पाठी पाठवला.
3 वेळा.
आता ये परत ये.
हा परत ये.
रागात रागात एंट्री मार. तो प्रश्न विचार, तो प्रश्न विचार परत.
बोल.
आवाज आली नाही.
लोक म्हणला तसा गप बसला. चला चला सामान आणायला चाललोय. रोहित भाई
नाव नाही आहे.
आएगा आएगा. चला सामान आणायला चाललोय.
आवाजच नाही काढत आहे.
जोड घेऊन जा, मी कीबोर्ड घेऊन येतो. हेच ना, दाखव मला, बघ बाईक बाईक दाखव.
हा, इथे रिक्षा आले आपली, सामान न्यायला चालू केलेलं आहे इथनं.
हा, एक चालेल ना, एक दाखव.
आणि विशाल जरा जामच भडकलेला दिसतोय आमच्यावरती, सामान वगैरे न्यायला नाही आलेलं ना म्हणून.
माझ्या बालकांना पण घेतला.
आम्हाला वाटलं डायरेक्ट तिथं रिक्षा घेऊन येईल म्हणून आम्ही काही सामान घ्यायला नाही गेलेलं, पण रिक्षा पाठीमागे आले.
लय मोठा नाही घेतो. पर्पल कलर.
आणि हे भाई आमचे तिकडे त्या रिक्षाच्या तिकडे आहेत, ते एक रिक्षात बसून नुसते कीबोर्ड वाजवत बसतात.
अरे
हा बघा, हा हाच तो, हाच तो माणूस, हाच तो, हाच तो.
माझ्याकडे नाही हे बघ, हेच आहे, हेच आहे.
हा तो पाठच्या हातात बघू काय आहे?
हा, हे आहे, ते आहे ते.
हा पाठच्या हातात बघू काय आहे? हा चला चाललो आम्ही आता तिथे जाऊन स्टँडिंगचं तुम्हाला हे दाखवतो.
आमचे बाहुबली बघा.
आताची सुपारी संपले. आता रात्री 9:30 वाजता दुसरी सुपारी आहे, तिकडे जाऊन आधी त्या घरी जाऊन सगळं जेवण वगैरे करू. सगळी पोरं आहेत तिथे, सामान पॅकअप चालू आहे, गणपती वगैरे सगळं झालंय पॅकअप. बाकी सगळे चालले, सगळे पब्लिक मस्त नाचले जमले. आता आमचे ताशा प्लेअर तुम्ही बघितलं असाल, मजबूत ताशा वाजवलाय. आणि ड्रम प्लेअर तर मला जाम आवडले वाजवताना.
आपण पाहू शकता या ठिकाणी ऑर्डर समाप्त झालेली आहे.
आणि या भावाच्या हाताला लागलाय, ड्रम पडला,
भाईला चक्कर आली, लवकर लवकर.
भाईला चक्कर यायला लागले. तर वाजन वाजवून त्याला चक्कर यायला लागले, म्हणजे जेवला नाही वाटत तो,
आरतीला थांबणार आहे.
तिला थांबायचं काय?
त्याला चक्कर यायला लागले तो वाजन वाजवून. तर काय बोलताय, कसा वाटला आपला आजचा वाजप वगैरे?
आज खूप सारे मजेशीर व्हिडिओ पण काढलेले आहेत आम्ही. 2-3, एक ह्या साहेबांची आहे, एक छोट्या साहेबांची आहे, हार्दिक म्हणून आहे, त्याची एक व्हिडिओ आहे, नक्की तुम्हाला ती आवडेल.
हो,
बघू आता एक गडबड माणूस बॅटरी घेऊन येत आहेत. जड जड
कमिंग सून, कमिंग सून.
आणि ती व्हिडिओ मध्ये ना थोडा बहुत प्रेम दाखवा बस, आणि काय नको.
थोडं प्रेम दाखवा, नवीन नवीन गोष्टी तुमच्यासाठी नक्की घेऊन येऊ. एक एक छोटे छोटे ट्राय करतोय आम्ही.
तो बघा, तो बघा, आमची काट्यावाला माणूस, आमच्याकडे काट्यावाला माणूस बघा कसा
थोडी इम्प्रुव्हमेंट दिसेल अजून. एक एक गोष्ट आता एक एक उंदीर बाहेर पडतो हळूहळू. रात्री पण हा vlog इथे एंड नाही होणार, रात्रभर खूप साऱ्या गोष्टी होतील.
हा,
हा vlog इथे एंड नाही होणार,
येणार म्हणजे
त्या सुद्धा दाखवू थोडा थोडा करू.
सगळ्या गोष्टी होणार.
Fan following.
तो नक्कीच
तू ये इकडे.
Subscribe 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 subscribe.
Like
like और शेअर comment सब सही.
आज खूप मजा केली आम्ही.
खूप मजा.
ते पब्लिक बिब्लिक सगळं मजबूत नाचवते सगळेजण. व्हिडिओमध्ये बघायलाच तुम्ही, ते बघितलं असेल, बघाल काय बघितलं असेल. हा पार्ट 2 आहे ना. खूप मजा. आता चालू आहे आचोळीला, तिकडे पण दुसरी सुपारी आहे. त्याचा जस्ट मगाशी फोन येऊन गेला, तुम्ही कधी येताय बोला. आम्ही निघालो इथनं लगेच. ते बघू आता वैभव वगैरे कधी येतो आम्हाला न्यायला. पण आम्ही जातो हळूहळू हळूहळू पुढे चालत. हा, सगळे चाललो आता आम्ही. दोघं जण भेटले, हे पार्टी उतरले. ओके, पार्टी दोघं जण जरा दुसरीकडे गेले होते, दुसऱ्या रस्त्याला. घेऊन आलो आम्ही त्यांना तिकडे परत. आम्ही जातो जरा परत तिथे जातो. त्यांची आरती वगैरे चालू होती म्हणून आम्ही जरा आलो होतो पाणी बॉटल वगैरे घ्यायला. आता जातो परत तिथे. चालू करू आता वाजवायला. खूप आमच्याकडं पोरांची तेवढी फक्त म्हणजे गणपतीसाठी पोरांची कमी ते असते, कारण सगळी कोकणी पोरं आहे, त्याच्यामुळे सगळी गावाला वगैरे जातात. त्याच्यामुळे जेवढी पोरं थांबतात तेवढ्या ह्याच्यात आम्ही सुपारी मारतो. ते मोठ्या वगैरे सुपाऱ्या असेल तर मग आम्ही घेत नाहीत, त्या छोट्या सुपाऱ्या घेतो. सगळी गावाला जातात म्हणून.
तर नमस्कार भावांनो, आता तिसऱ्या ऑर्डरला चाललोय परत. दुसरी झाली, दुसऱ्याचा शूट करताना आलं, कारण सातच पोर होते आणि भांडी पण तेवढीच होती, त्याच्यामुळे शूट नाही करता आलं. जे काय जरा शूट झालं असेल सुरुवातीला तर ते दाखवतो, नाहीतर मग डायरेक्ट तिसरी आता सुपारी मारायला आलो. तिथं पण बघू, जर शूट करता आलं तर शूट करू. पोरा बोलली की सुपारी घेऊ आपण म्हणून घेतलेली. त्याचा फोन मी वरती आला तर फोन शोधत होता. आणि हे भाई, अचानक भयानक सुपारी आली. ते दादा आला, बोला आमची घ्या थोडी, एक तासासाठी वाजवा इथे. त्याला आवडला म्हणून तो आला पटकन.
एक केलाय इथे, हे बोट केले.
त्याचे बोट सगळी फाटलेत. दादाला
तिकडे बघा, टेपा लावून बसलेत बोटांना.
दादा पटकन आला, तो बोलला की आमची एक तासाची सुपारी आहे, ती घ्या तुम्ही. इथून फक्त सोडा तिथे आम्हाला आणि वाजवा. हे बघू बघू जर आता जर परत शूट करायला भेटला वाजवचं तर नक्की दाखवेन मी तुम्हाला, नाहीतर मग इथेच ब्लॉगचा एंड करून दाखवेन.